Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. परंडा येथे सहा वर्षात चिमुरड्या जुळ्या बहिणींनी रमजानचा पहिला उपवास रोजा केला. परंडा येथील तौशिफ खलीफ शेख यांच्या जुळ्या दोन्ही मुलींनी पहिला रोजा उपवास केला. रमजानचा पवित्र महिना आत्मशुद्धी आणि संयमाचा संदेश देतो. याच पवित्र भावनेतून आतिफा आफिया या दोन गोड जुळ्या बहिणींनी सहा वर्ष वयाने लहान असूनही मोठ्या उत्साहात रमजानचा उपवास रोजा धरून सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. अफिया आतिफा या दोन्ही बहिणींनी पहाटे उठून सेहरी केली आणि दिवसभर अन्नाचा कणही किंवा पाण्याचा थेंबही न घेता आपला उपवास पूर्ण केला. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींना उपवास करताना पाहून या दोघींनी उपवास धरण्याचा हट्ट केला. त्यांच्या या उत्साहामुळे कुटुंबात आनंदाचं वातावरण आहे. सायंकाळी सूर्यास्तानंतर कुटुंबासोबत इफ्तार करून त्यांनी आपला पहिला उपवास सोडला. धार्मिक परंपरेसोबतच संयम आणि शिस्त शिकवणारे या उपवासाचे महत्त्व ओळखून या चिमुरड्यांनी दाखवलेल्या चिकाटीचे सगळीकडे कौतुक होते आहे. समाजात बंधुभाव आणि शांतता टिकवून ठेवण्याची शिकवण देणाऱ्या या महिन्यात माही आणि परीचा हा उपवास सगळ्यांसाठी प्रेरणादायी ठरतो आहे. कायदा न्यूजचे प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.